नमस्कार मित्रमंडळी, मी आता पखालपूर इथे आलोय आणि तुम्हाला गणेश मंदिर दाखवायला, कारण हे हेमांडपंथी गणेश मंदिर आहे, म्हणजे फार प्राचीन. Please like, share and subscribe. नमस्कार मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष पुजारी बाबांशीच बोलू. नमस्ते बाबा.
नमस्ते.
काय म्हणताय, ठीक आहे ना?
काय नाही, एकदम उत्तम आहे, छान आहे, गजाननाच्या कृपेने.
हेमांडपंथी मंदिर.
हेमाडपंथी मंदिर हे जुनं प्राचीन आहे आणि अतिशय विश्वासाचा आणि प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करणारा गणपतीचं मंदिर आहे.
से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशदिन गुण गावे. जय देव जय देव. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.